जय भीम. मी दीक्षा प्रकाश गजभारे, Diksha_Parivartan न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आचारसंहितेचा भंग करणाऱ्या अधिकाऱ्यांवर चौकशी करून गुन्हे दाखल करा, वंचित बहुजन आघाडीची मागणी. नांदेड जिल्ह्यात सध्या नगर परिषदा व नगर पंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आदर्श आचारसंहिता लागू आहे. तथापि या काळात प्रशासनातील काही अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून आचारसंहितेचे सर्रास उल्लंघन होत असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीने केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार कामगार आयुक्त कार्यालयाकडून मतदारांना आकर्षित करण्याच्या हेतूने काही साहित्य आणि पेट्यांचे वाटप करण्यात येत आहे. हे वाटप निवडणुकीच्या तोंडावर करण्यात येत असल्याने त्यामागे मतदारांना प्रलोभन देण्याचा हेतू स्पष्टपणे दिसत असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. या संदर्भात वंचित बहुजन आघाडीने जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करून संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांवर त्वरित चौकशी करून गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. आचारसंहिता लागू असताना अशा प्रकारचे वाटप करणे हे थेट निवडणूक आयोगाच्या नियमांचे उल्लंघन असल्याने प्रशासनाने तातडीने या प्रकरणात हस्तक्षेप करावा अशी जोरदार मागणी करण्यात आली. वंचित बहुजन आघाडीने निवेदनात नमूद केले आहे की मतदारांना लालूच दाखवून प्रशासनाचा वापर राजकीय फायद्यांसाठी केला जात आहे. हे लोकशाहीस घातक आहे. यावर जिल्हा प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ कारवाई करावी अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.
नांदेड जिल्ह्यातली जी प्रशासन यंत्रणा आहे ती नेहमी सातत्यानं इथल्या प्रस्थापित राजकारण्यांचे जोडे उचलताना पाहायला मिळते. म्हणजे एकीकडे जिल्ह्यात नगरपालिका, नगर परिषद निवडणुका लागलेल्या आहेत, त्याची आचारसंहिता आहे, आदर्श आचारसंहिता या ठिकाणी लागलेली आहे. असं असताना येथील प्रशासनातील काही अधिकारी सत्तेतील लोकांना कशी मदत होईल, मतदारांची कशी दिशाभूल करता येईल यासाठी प्रयत्न करत आहेत. कामगार आयुक्त जे आहेत आपल्याकडे, कामगार कार्यालय जे आहे कामगार आयुक्ताचं, याच्यावरून मागे देखील इलेक्शनच्या काळामध्ये, निवडणुकांच्या काळामध्ये बेकायदेशीररित्या पत्राच्या पेट्या आणि जी काही साहित्य कामगारांसाठी असतात ते वाटलं गेलं. आणि निवडणुकीच्या वेळी विधानसभेच्या तोंडावर कुठल्या तरी खाजगी माणसाने लाभार्थ्याकडून पैसे घेऊन ते वाटले. आणि आताही काल परवाची घटना आहे, आपण माध्यमातून ती बघितलेली आहे की कामगार आयुक्तालयाकडून जी काही कामगारांसाठी पत्राच्या पेट्या किंवा सामान आहे ते एका खाजगी गोदामात डांबून ठेवून ते नगरपालिका, नगर परिषद ज्या भागामध्ये लागलेले आहे तिथल्या कामगारांसाठी ते वाटप करण्यात आलेले आहे. हा आचारसंहितेचा भंग आहेच आहे, परंतु इथलं प्रशासन जे आहे, इथले जे प्रशासकीय अधिकारी आहेत ते इथल्या प्रस्थापित राजकारण्यांच्या हातचे बाहुले म्हणून या ठिकाणी काम करत आहेत आणि ते इथल्या आचारसंहितेचा भंग करत आहेत. म्हणून वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे की अशा भ्रष्ट जे अधिकारी आहेत, जे नियमांना बगल देतात, जे आचारसंहितेचा भंग करतात, अशा अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावे अशी एक मागणी आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना करण्यात आलेली आहे.
दिलेत. काय मागण्या होत्या, काय विषय होता, काय सांगा?
नगरपालिका आणि नगर परिषदेची आचारसंहिता चालू आहे. या ठिकाणी जे मजुरासाठीच्या किट आहेत त्या एका खाजगी गोडाऊनमध्ये ठेवून नगरपालिकेच्या हद्दीतील मजुराला आणून त्यांना आमिष दाखवून त्या ठिकाणी त्यांना किट वाटप करण्याचं काम सत्ताधारी मंडळीच्या आदेशानं इथले आयुक्त या ठिकाणी काम करत आहेत. त्याच्याबद्दल आज तहसीलदार आपलं जिल्हाधिकारी यांना भेटून या ठिकाणी आम्ही त्यांची तक्रार दिली.
मागण्या काय तुमचे, काय करणार?
आचारसंहिता चालू आहे. आचारसंहितेचा भंग सदरील अधिकाऱ्यांनी केलेला आहे. त्यांच्यावर आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने केलेली आहे.